त्या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा आहे. हा महाराजांचा किचनचा भाग आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं बालटप. येथून स्विमिंग पूलची रचना आपल्याला बघायला भेटली.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलोय रायगडावरती आणि आता आपण बघितलं तर रायगडाच्या बेस पॉईंटवरती आहे. आणि आता वाजले सकाळचे सहा, तरी पण बघा आपल्या पाठीमागे पूर्ण म्हणजे असं काळोखच आहे अजून. आता आम्ही निघणार आहोत इकडून, या साईडून आपल्याला जायचं आहे. आता हा इकडचा रोड आहे पहिलाच. आणि हे बघा, इथं तुम्ही बघू शकता, इथं पहिलं एक हॉटेल दिसतंय आणि इथूनच स्टार्टिंग स्टार्ट होते आपले ट्रेकिंग. आणि आपल्यासोबत आहेत तांबट आणि दीपक.
पहाटेच्या थंड आणि शांत वातावरणात आम्ही गड चढायला सुरुवात केली. वरती येताच गडावरून दिसणारा हा सुंदर नजारा मनात साठवून ठेवण्यासारखाच होता. हे दृश्य आपल्याला सांगतात की रायगड फक्त एक किल्ला नाही, तर एक प्रेरणा आहे. हा सूर्यप्रकाश आपल्याला आठवण करून देतो की इथूनच कधी काळी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं. रायगडावर येण्यासाठी आपल्याला दोन मार्ग पाहायला मिळतात. त्यातला अगदी सोपा मार्ग म्हणजे रोपवे, जो की आपल्याला दोन ते चार मिनिटांमध्ये गडाच्या मागच्या बाजूला आणून सोडतो आणि दुसरा म्हणजे पायवाट. मित्रांनो, जर तुम्हाला रायगडाचं महत्त्व समजायचं असेल तर तुम्हाला पायवाटेनच यायला पाहिजे. जवळजवळ दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही येऊन पोचतो ते म्हणजे महादरवाजाजवळ.
मित्रांनो, आता आपण फायनली येऊन पोचलोय ते म्हणजे महादरवाजाच्या इथे. तो बघा महादरवाजा तिकडे वरतीच आहे तिकडे. आणि आता आपण जे आलो ते पूर्ण नाईन्टी डिग्री होता या साईडून, तुम्हाला दाखवतो ते बघा, त्या साईडून जे यायचं आहे ते पूर्ण नाईन्टी डिग्री होतं. आता आपण जाऊयात वरती, चला.
महादरवाजा हा रायगड किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हा दरवाजा म्हणजे किल्ल्याच्या भव्यतेचे आणि अभेद्य रचनेचे प्रतीक आहे. महादरवाजापासून खाली बघितलं तर आपल्याला जवळजवळ नाईन्टी डिग्रीच्या पायवाटा पाहायला मिळतात. त्याच पायवाटा सर करून आपण दरवाजाजवळ येऊन पोचतो. युद्धकाळात हा दरवाजा मुख्य प्रवेशबिंदू म्हणून वापरण्यात येत असे आणि इथून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकावर कडक नजर ठेवली जात असे. दरवाजाची रचना बघितली तर काहीशी अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. दरवाजावरती आपल्याला लोखंडी टोकदार खिळे पाहायला मिळतात, जे की हत्तीपासून संरक्षण करण्यासाठी लावले असावे. दरवाजा हा विशिष्ट कोनात बांधलेला आहे, त्यामुळे शत्रू थेट आत घुसू शकत सुद्धा नव्हता.
तर मित्रांनो, आता आपण फायनली आलोय रायगडावरती आणि आता आपण पॉईंट्स बघायला सुरुवात करूया.
आताच आपला महादरवाजा झालेला आहे.
आता पहिला महादरवाजा आताच आपण बघून झाला आहे. आता आपण निघूया पुढच्या पॉईंटकडे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पुढे हत्ती तलाव आहे.
आणि रायगडाबद्दल तुम्हाला माहिती आणखीन काय जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की आज मी जास्तीत जास्त पॉईंट आपल्याला एक्सप्लोअर करायचं बघणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला पूर्ण बघत राहा.
तसं तर रायगड खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय महादेव महादेव. तर हे बघा, या साईडला पूर्ण असा जंगल आहे आणि ह्या साईडून आपण आता वरती जाणार आहोत. बघूया वरती किती वेळ लागतोय जाईपर्यंत.
ते लोक कुठं आहेत?
महादरवाजा एक्सप्लोअर करून आपण येऊन पोचलो ते म्हणजे हत्ती तलावाजवळ.
पण साडेतीन किलोचं अंतर पार करून तेवीसशे साठ पायऱ्या गड सर केलात. जी लोक आजही पायथ्यापासून माथ्यापर्यंत पायी चालत येतात यांना रायगडाचं महत्व कळतो. म्हणजे तुम्हाला सर्वांना रायगडाचं महत्व कोणाला असेल बघा. आता आपण नंतर गडाची पाठीमागची बाजू बघण्यासाठी पुढे आपण जाणारच आहोत, परंतु रायगडाच्या आपण शंभर टक्के गडावरती आलो. समोर एक तलाव लागलं. अशी रायगड किल्ल्यावरती अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आहेत, साडेतीनशे इमारती आहेत. या तलावाचं नाव दिलेलं आहे हत्ती तलाव. आज शंका निर्माण होते की रायगड किल्ल्यावरती दोन पायाच्या माणसाला पायऱ्या चढताना दम लागतो, मग डोंगरावरती चार पायाचा बलाढ्याचा हत्ती हा गडावरती त्यावेळेला महाराजांनी आणला असेल कसा, आणला कशासाठी आणि आणला का, याची माहिती मी तुम्हाला राजसत्रेवर सांगणार आहोत. त्या हत्तीना पाणी प्यायचं असेल, त्या हत्तीना आंघोळ करायचं असेल तर या तलावामध्ये सोडलं जात असायचं. म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे हत्ती तलाव म्हटलं गेलेलं आहे. हे आता दहा वर्षापासून लिकेज तलाव आहे, कारण की येताना आपण खाली पाणी पाहिलं, कातलाला पाणी थोडं हे केलेलं पाहिलं आपण, ते ह्या तलावातलं पाणी आपल्याला बघायला भेटतं पूर्णपणे. परंतु त्या काळचा इंजिनियर असते हिरोजी इंदुलकर, तर ते चार मिनिटामध्ये या हत्ती तलावाचा लिकेजचा आपण लगेच त्यांनी शोध लावला असता. पण आजचे इंजिनियर दहा वर्ष याचा लिकेज काढत आहेत, अजूनपर्यंत लिकेज सापडलेलं नाही म्हटलं जातं बघा. म्हणजे त्या इंजिनियरमध्ये आणि आताच्या इंजिनियरमध्ये आपल्याला लगेच फरक कळून येतो म्हटलं जातं बघा.
मंडळी, आता आपण जे आलोय जागेवरती ते आहे महाराजांचा राज्याभिषेक ज्या ठिकाणी झाला ती जागा आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा.
दहा हजार प्रजा बसायची, समोर बत्तीस मणाचं सिंहासन, एक मण चाळीस किलो बाराशे ऐंशी किलोचं सिंहासन होतं, रत्नजडी सुवर्ण सिंहासन होतं सोन्याचं, सोन्याचं होतं पूर्णपणे.
सोन्याचं.
सिंहासनाच्या उजव्या साईडला अठ्याहत्तर वर्षांच्या आऊसाहेब बसलेल्या होत्या, साईडला राजारामराजे संभाजीराजे, साईडला गागाभट्ट आणि सिंहासनाच्या डाव्या आणि उजव्या साईडला अष्टप्रधानचे मंत्री मंत्री उपस्थित होते. कल्पना करो, फक्त आठवण्याचा प्रयत्न करा, वैभव डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा की चारशे वर्षापूर्वी या दरबार दिसत कसा असेल आणि याचा वैभव डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा. त्या वैभवामध्ये जर आपण असतो तर त्या मखमली पैठणी कापडामध्ये, काव दिव्यांच्या दिव्यामध्ये, त्या स्मशानीच्या उजेडामध्ये आज रयतेच्या राजाच्या दरबारामध्ये आज आपण कसे दिसलो असतो याची कल्पना सुद्धा करू शकत नाही म्हटलं आता बघा.
इथे सहा हजार प्रजा बसलेली असायची. आपले राजे सकाळी पहाटे लवकर उठून आपला पालक पोषण पेरून पाठीमागच्या साईडला शनिवारी सकाळी लवकर उठतात, आपला स्नानगृह आटपून कपाळी अर्धचंद्र कोरून गळ्यामध्ये कवड्याची माळ घालतात, डोक्यामध्ये जिरोटोप घालतात आणि राजांची मिरवणूक राज सदरेवरून याच असणाऱ्या रायगड किल्ल्याच्या देवदर्शनाला गेली असते. भवानी मातेला साकडं घातलं, जगदीश्वर नतमस्तक झाले, शिरकाई मातेची ओटी भरली, वाडेश्वरात नतमस्तक झाले आणि राजांची मिरवणूक या नगरखान्यातून आतमध्ये गेली असते. तेव्हा प्रत्येक मावळा मन सन्मानी उठून उभा राहतो. आपल्या राजांचा आनंद पाहून, आपल्या राजांना पाहून प्रत्येक मावळ्याच्या चेहऱ्यावरती आनंद पसरलेला असतो. प्रत्येक मावळा आपल्या डोक्याला हात लावतो, आपले भगवे फेटे खाली काढून त्या दरबारातून राजा आतमध्ये येत असताना प्रत्येक मावळा झुकून राजांना मानाचा मुद्रा होत असतो. राजे सहा हजार मावळ्यांची मुद्रा स्वीकारतायत. छत्रपतीची चाल सिंहासारखी होती, राजांची चाल एका वाघासारखी होती. एक नजर बत्तीस मनाच्या सिंहासनावरती गेली असते, पण कोपऱ्यात बसलेली आपली आई आपल्या शिवबाला पाहिलं आणि आईच्या डोळ्यातून फक्त आनंदाचे अश्रू वाहिले. एक नजर बत्तीस मनाच्या सिंहासनावरती, एक नजर भरली आईवरती गेली. आईचं दर्शन घेताना आईने आपल्या मुलाच्या डोक्यावर हात फिरवत नक्की म्हटले असतील, त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारा शिवबा, तो शिवबा त्या बत्तीस मनाच्या रत्न सुवर्ण सिंहासनावर बसले जात आहे. त्या आईला या दरबारामध्ये काय बरे आनंद होत असेल. एक नजर आपल्या दर दरबारावरती पडते. याच मखमली पैठणी कापडामध्ये काव दिव्यांच्या दिव्यामध्ये काही विधवा बायका, काही विधवा मुला बघायला भेटायत आणि राजांचं अंतःकरण भरून येतं. अंतःकरण भरण्याचं कारण एवढंच होतं, ज्या वीर मावळ्याने हे स्वराज्य निर्माण करून दिलं, ज्या खांद्यावरती स्वराज्य निर्माण केलं, ज्या वीर मावळ्याने स्वराज्य घडवताना रक्ताचे पाट वाहिले गेले, त्यातला वीर मावळा या दरबारासमोर आपल्या राजांना कुठेही दिसत नव्हता. त्या सिंहासनाच्या पायऱ्या राजाने पाहिल्या आणि राजांचं अंतर भरून आलं आणि आपल्या राष्ट्रमाता राजमाताना नक्की म्हटले असतील, अहो साहेब सिंहासनाची पहिली पायरी चढतो, जो अम्मास मावळा म्हणणारा राजा लाख मेरे तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असा म्हणणारा माझा बाजी या दरबारासमोर का दिसत नाही. असा मावळा म्हणणारा अहो राजा आदिलगिरी कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असा म्हणणारा माझा ताना या दरबारासमोर का दिसत नाही. अहो राजा तुमची कापडं पेरली सार्थक झालं, तो माझा जीवाकाशी या दरबारासमोर का दिसत नाहीये. तो प्रतापराव गुजर या दरबारामध्ये का दिसत नाहीये. या असंख्य वीराचे राजे नाव घेत लटलटत्या पायाने बत्तीस मनाच्या सिंहासनावरती, कारण की राजाने कधी रडायचं नसतं, राजाने कधी देह चिंता लागणी देहाची नसती. आपला उजवा गुडघा त्या बत्तीस मनाच्या सिंहासनावर टेकवला, राजे छत्रपती झाले, राजे जगाचे पोशिंदे झाले. राजांच्या अंगावरती सोनेरी छत्र पकडलं गेलं. सात नद्यांचा, सात समुद्राच्या नद्यांचा काशीहून आलेला गागाभट्ट झाला. हातामध्ये विष्णूची मूर्ती झाली. एक हजार मोहऱ्या उधळल्या गेल्या आणि या समोरच्या नगरखान्यातून एक मात्र जुल्फीदार उठला आणि या सहा हजार फौजेसमोर ललकारी दिली गेली. ललकारी अशी दिली गेली, माझ्याकडून सर्वांनी जे बोलायचंय की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर महाराजाधिराज जिजाऊंचा सुपुत्र भोसले कुलदीप श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती Shivaji maharaj की धर्मवीर छत्रपती Sambhaji maharaj की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा आज आपण पाहतोय हे छत्रपती शिवाजी महाराजांचं बालटप.
जय, जय, विजय असो.
आजच्या काळामध्ये स्विमिंग पूल म्हणतो, पण चारशे वर्षापूर्वी आला त्या काळामधलं राजांचं छत्रपतींचं बालटप. येथून स्विमिंग पूलची रचना आपल्याला बघायला भेटली. राजे येथून इथे स्नान करायचे, राजे पालक पोषण पेडून जगदीश्वराच्या मंदिराशी जायचे बघा. आता या समोरच्या भिंतीपासून समोरचं बघा स्ट्रक्चर बघायला भेटते पूर्णपणे. याच्या आतमध्ये काय आपल्याला सागाच्या लाकडाचे कॉलम्स पिलर्स पाहायला भेटत आहेत. समोर तीन टाक्या बघायला भेटत आहेत, एक दोन तीन. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाणी पिण्याच्या टाक्या बघायला भेटतात आपल्याला पूर्णपणे. आता हा समोरचा दरवाजा पाहिला की नाही आपण, या समोरच्या दरवाजापासून समोरच्या भिंतीपर्यंत ही भिंत आता बांधलेली आहे, कारण की ही भिंत त्या काळामध्ये नव्हती. या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा आहे, प्रशासन राहता राजवाडा. ह्याच्यातले सागाचे कॉलम्स पूर्णपणे बघायला भेटणार आहेत. म्हणजे हा एकावरती दोन मजली त्या काळामध्ये होता. मखमली पैठणी कापडाने, काव दिव्यांच्या दिव्याने आणि मशिरीच्या उजेडाने त्या दरवाजाने आपण आतमध्ये आलो असतो आणि आपल्या समोर ते मखमली पैठणी कापड आणि काव दिव्यांचे दिवे आणि मशिलीचा उजेड आपल्या नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करा की त्या काळचा महाराजांचा भेट आपल्या नजरेसमोर जर असता तर आपण या राहत्या राजवाड्यामध्ये कसे दिसलो असतो याची कल्पना सुद्धा केली नसती म्हटलं आता बघा. वास्तविक रायगड किल्ल्यावरती राजाने दहा वर्ष काढलं, सव्वीस वर्ष राजगडावरती बालपण गेलं शिवनेवरती. आयुष्य लाभावं किती हो? पन्नास वर्ष. पन्नास या वर्षामध्ये आपल्या राजाने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली. तीनशे पासष्ट गड किल्ले घेतले. राजे अनेक होऊन गेले पण स्वतःच्या बाप त्याच्या गादीवर बसून गेले. जगातला जगातला विश्वातला एक राजा होऊन गेला की ज्यांनी स्वतःची गादी स्वतः निर्माण केली आणि तीनशे पासष्ट गड किल्ले घेतले. आताचा माणूस पन्नास वर्षामध्ये काय करू शकतो? वीस वर्ष बालपणात, तीस वर्षामध्ये मनासारखं माणसाला घर सुद्धा बांधता येत नाहीये. म्हणून तर आजही म्हणतो आजही म्हणतो जगावं कसं ते शिकावं शिवबासारखं आणि मरावं कसं ते शिकावं संभासारखं. कारण की संभाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर नऊ वर्ष काढली, कुठेही इतिहास लिहिला गेलेला नाही म्हटलं जातं बघा. पण जो मात्र दिवस बघायचा नव्हता तो या राजधानीच्या माती पडला, अख्खा महाराष्ट्र पोरका झाला आणि या महाराष्ट्राचा दिवस मावळला. तारीख होती तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंती, वार शनिवारी. आपल्या महाराजांना आपला अखेरचा श्वास या समोरच्या चौथऱ्यावरती सोडला. इथून महाराजांची तीर्थयात्रा, समोर एक मंदिर दिसते की नाही, त्या मंदिराच्या बाजूला आपण समाधी पाहिली, तिथे महाराजांना देहचिंतेची अग्नी देण्यात आली. तिथे का? कारण की राजे त्या शंकराचे भक्त होते, म्हणून सकाळी पहाटे इथून राजे दर्शनासाठी राजांची पालखी, राजांची मिरवणूक ते जगदीश्वराच्या मंदिराशी जायची.
राजदरबारानंतर आपण येतो ते म्हणजे बाजारपेठ.
रायगड किल्ल्याच्या सर्वात अतिमहत्वाच्या आपण परिसरामध्ये आलेलो आहोत. याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे बाजारपेठ. बाजारपेठेची लांबी पाहिली आठशे फूट, रुंदी पाहिली चाळीस फूट, डाव्या साईडला बावीस, उजव्या साईडला बावीस, चव्वेचाळीस दुकानं आहेत. जर या बाजारपेठेची रचना पाहिली तर पाठीमागे मकान, आगे दुकानाची दोन टाईपची बाजारपेठ आजही बघायला भेटते. आज आपण बाजारपेठेची हाईट पाहिली तर आपल्याला उंचावरती बाजारपेठेची हाईट पाहायला भेटते, कारण की त्या काळची लोकं होती, ही लोकं रुबा रुबाबदार होती, कधी पायी बाजार केलेला नाही आहे, घोड्यावरती बसून बाजार केला जात असायचा. म्हणून त्याच बाजारपेठेची हाईट पाहिली तर आपल्याला घोड्याच्या आकाराची बाजारपेठ पाहायला भेटते.
बाजारपेठनंतर आपण येऊन पोचतो ते म्हणजे रायगडाच्या अतिमहत्त्वाच्या मंदिरामध्ये.
आपण रायगड किल्ल्याच्या सर्वात अतिमहत्वाच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे, कारण की राजे सकाळी पहाटे डेली या जगदीश्वराच्या मंदिराच्या दर्शनासाठी यायचे. आपण ज्या आता मंदिरात प्रवेश केला ना, ही मंदिराची पाठीमागची बाजू आहे खरं म्हटलं तर. जर रायगडाच्या मंदिराचा वरचा परिसर पाहिला पूर्णपणे तर आपल्याला मस्जिद सारखा बघायला भेटतो. याचं एकमेव कारण आहे कारण की रायगडाला सह्याद्रीच्या पर्वत रांगाने घेरलेला आहे. मुस्लिमाने जर का पर्वताच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरून जर एखादा तोफेचा मारा केला तर तो तोफेचा मारा इकडे करू शकत नव्हते, कारण की त्यांना माहिती होतं की रायगड किल्ल्यावरती आपलं मस्जिद आहे आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे. पण Raigad kilaa उडवला कुणी तर इंग्रजाने दहा मे अठराशे अठराला. ह्या मंदिराची जर रचना पाहिली ना आपल्याला तर या समोरच्या तटबंदीपासून वरती काही खाचे बघायला भेटत आहेत. याच्या आतमध्ये सागाची लाकडं, त्याच्या वरतून बेंगलोर टाईप मातीची कौलं, याला आतून मखमली पैठणी कापडाने आणि काव दिव्यांच्या दिवाने आणि मशालीच्या उजेराने हे संपूर्ण भगवं मंदिर आपल्याला बघायला भेटलं असतं. परंतु जेवढे मराठ्यांचे गडकिल्ले आहेत, जेवढे या महाराष्ट्रातले गडकिल्ले आहेत, अशा बघणे अवस्थेमध्ये बघायला भेटणार आहेत. तुम्ही जरा उलट करा, जाऊन राजस्थानचे गडकिल्ले बघा, महाप्रतापमधला चित्तोडगड सोडलात तर सगळे गडकिल्ले सुरक्षित आणि तंदुरुस्तीमध्ये आपल्याला आजही बघायला भेटत आहेत. मग मराठ्यांचे गडकिल्ले असे का? कारण की ते राजपूत होते, शरण गेले, झुकले, वाकले, म्हणून त्यांचे गडकिल्ले तसे राहिले. मराठ्याने कोणासमोर मान झुकवली नाही, वाकवली नाही. या युक्तीप्रमाणे कदाचित युक्ती तुम्ही ऐकली असेल, रात्रीच्या अंधाराला घाबरत नाहीये, रात्रीच्या अंधाराला घाबरत नाहीये, या उजेराची जात आहे, मोडेल पण वाकणार नाहीये. ही खरी मराठ्याची जात आहे, ही खरी मराठ्याची जात आहे. जे झुकले वाकले त्यांचे गडकिल्ले तसे राहिले, ज्याने आयुष्यभर लढा दिला त्यांच्या मात्र गडकिल्ल्यांची अशी अवस्था पाहायला भेटते. दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल पतूर मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रायगडाला चारी बाजूने वेढला आणि रायगडाच्या बॅक साईडला डोंगरात पोटल्याचा येथून लांब पल्ला तोफा चढवला आणि महाराज दक्षिण दारुगोळा उडवला. हा उडवल्याबरोबर रायगड किल्ल्याचं वरचं स्ट्रक्चर अकरा ते बारा दिवस जळत होतं. हे वरचं जळून गेलं, राहिल्या फक्त पडक्या इमारती आणि आपल्याला वीट बांधकाम आजही बघायला भेटतं. आज शंका निर्माण होते की रायगड किल्ल्यावरती आम्ही पूर्ण किल्ला पाहत आलो, परंतु पाहण्यापूर्वी रायगड किल्ल्यावरती आम्ही मोठमोठ्या इमारती पाहतो. आपण एखादं घर बांधायला दिलं इंजिनियरला तर त्याच्या हातावर जर वीट पडली तर रक्त निघतं. मग कल्पना करा, हा दगड हा दगड एकावरती ठेवताना त्या मावळ्यांचं बोटं ह्याच्या आतमध्ये नक्की चा-, चा-, चाटलं असतील. म्हणून मराठ्यांचा इतिहास या रायगड किल्ल्याच्या दगडामध्ये प्रत्येक गडकिल्ल्यामध्ये आहे.
कारण की आजही आपण म्हणतो की बाकीच्या देशांना भूगोल आहे, माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. मराठ्यांचा इतिहास या दगडामध्ये लपून ठेवला म्हटलं जातं पूर्णपणे. हा दगड खालून न आणता रायगड किल्ल्यावरती अकरा तलाव खोदली गेली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून जो काही दगड निघाला तो रायगडाच्या बांधकामासाठी वापरला गेला. जेथे खड्डे पडले त्याला खालून तरबंद्या बांधल्या, पिण्याकरता पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाला. एका दगडामध्ये दोन पक्षी मारले गेले. पाणी जिरवा पाणी अडवा ही स्कीम महाराजांच्या काळामध्ये राबवत होतं. आज फक्त म्हटलं जातं आपण एखादं घर बांधलं, घरामध्ये मटेरियल काय वापरतो, सिमेंट किंवा रेती. त्या काळामध्ये गूळ, सिसा आणि चुना याच्या आतमध्ये भरलेला आहे. म्हणून चारशे वर्षापूर्वीची भिंत आजही आपल्याला बघायला भेटणार आहे. समोर पाहतो दरवाजा, चारी बाजूच्या मंदिराचे दरवाजे बघा आपल्याला छोटे बघायला भेटत आहेत, कारण की मुस्लिम सरदार दिपाड द्यायचा असतो. या मंदिरामध्ये काय आहे त्याला आतमध्ये शिरता नाही आला पाहिजे, म्हणून मंदिराच्या आपण दरवाजाची रचना पाहिली तर आपल्याला छोटीशी रचना पाहायला भेटते, पूर्णपणे बघायला भेटते बघा पूर्णपणे. आज मंदिर लाकडाचं असतं, जळून गेलं असतं. ज्या टायमाला जुल्फिकारने गडाला वेढा दिला तेव्हा तो दोन हातोडे घेऊन आला होता आणि या मंदिराचे काही रचण्याची आपल्याला तोडफोड बघायला भेटते पूर्णपणे, कारण की त्याला आतमध्ये शिरता नाही आलं म्हणून वरचं ते स्ट्रक्चर तोडून दिलं होतं पूर्ण म्हटलं आता बघा. समोर नंदीबैल आहे आणि समोर रायगडाची मंदिराची समोरची बाजू आपण बघायला समोर जाणार आहोत. हा समोर नगारखाना आहे, त्या नगारखान्याच्या पायरीवरती आजही एक छोट्याशा अक्षरामध्ये पहिल्या पायरीवरती चारशे वर्षापूर्वीच्या अक्षरामध्ये ती मोडलिपी लिहिलेली आहे. आणि त्या मोडलिपीचा अर्थ असा म्हटला जातो की सेवेच्या ताई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्याने Raigad kilaa बांधला, ज्या कलाकाराने Raigad kilaa बांधला त्या कलाकाराचं नाव एका दगडामध्ये आपल्याला बघायला भेटतंय. कारण की रायगड बांधण्यासाठी रायगड बांधण्यासाठी हिरोजीने स्वतःचं घरदार विकलं, स्वतःचं घरदार विकून स्वतःचा वाडा गहाण ठेवला, स्वतःची जमीन गहाण ठेवली आणि महाराजांनी हा रायगड बांधून दिला. जेव्हा राजे सदरेवरती आले आणि राजे सत्तरला गडावरती आले तेव्हा महाराजांनी विचारलं, आपण रायगड बांधलात आणि रायगडाचं एवढं सुंदर गॅरंटी पत्र दिलं, ती गडाखाली जायचे पाणी, गडावर ती फक्त हवा, आता आम्हाला तुम्हाला कधी द्यावं असं वाटतंय, रयतेकडून स्वराज्याकडून तुम्हाला काय हवंय तुम्ही तोंडाने मागून घ्या. ज्याने रायगड बांधला त्याला आपले राजे विचारतायत तुम्हाला काय बक्षीसपत्र पाहिजे ते मागून घ्या, परंतु ज्याने ताजमहल बांधला त्याचे हात तोडून टाकले. यालाच म्हणतात पवित्र जग जगातले पहिले राजे होऊन गेले म्हटलं. आता बघा हिरोजी म्हणतात, राजा मला काहीच नको, नाही हिरोजी मागून घ्या, धन दौलत अर्थ राज्य हत्ती घोडे खजिने सोनं नाणं काय पाहिजे ते मागून घ्या. नका नका राजा म्हणा काहीच नको, फक्त राजा एका दगडाला बसवायची अनुमती द्या, तो दगड त्या जगदीश्वराच्या पहिल्या पायरीवरती बसवायची फक्त अनुमती द्या. हिरोजी दगड तिथे का, तो दगड खाली एक महादरवाजा त्याच्यावर बसवा, वरती नगरखाना आहे त्याच्यावरती बसवा, आम्ही अनुमती देतो. नाही राजा मी सार्थक होणार नाही, ज्या ज्यावेळेस तुमचा मुक्काम रायगड किल्ल्यावरती होईल त्या त्यावेळेस तुम्ही त्या मंदिरात नक्कीच असाल. सूर्योदयाच्या साक्षीने तुमचा उजवं पाऊल पडेल त्याच पायरीवरती फक्त माझं नाव लिहायचंय, कारण की ज्या ज्या वेळेस तुमचं पाऊल उजवं पाऊल त्याच पायरीवरती पडेल त्या उजव्या पावलाची धूळ ही सदैव माझ्या मस्तकी टेकली पाहिजे. म्हणून त्या मंदिरामध्ये आजही लिहिलेलं आहे, सेवेचे ताई तत्पर हिरोजी इंदुलकर. आपल्या छत्रपतींच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहिले, कडकडून हिरोजींना मिठी मारली आणि म्हटले, वा हिरोजी वा, तुमच्यासारखी माणसं स्वराज्याला लाभलीत म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं.
तर मित्रांनो आता मी चाललोय टकमक टोक बघायला. तर ते बघा तुम्ही बघू शकता इथून आपला त्या साईडला त्या पॉईंटवर जायचं आहे आपल्याला.
हे बघा किती लांब आहे. आपण कुठून त्या साईडून आलो, त्या वरच्या टोकावरून, आणि आपल्याला इकडे जायचंय. बघा किती उंच आणि भव्य दिव्य असा श्रीमान रायगड. चला आता डायरेक्ट आपण आता त्या पॉइंटवर जाऊया आणि ड्रोन शॉट घ्यायचं ट्राय करूया. बघूयात ड्रोन शॉट येतो का, कारण की जास्त हवा असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, तरी पण आपण ट्राय करूया. हा आहे टकमक टोक पॉइंट तिकडे पुढे, आणि ह्याच्या इथून खालून दिसणारा व्ह्यू बघा मित्रांनो, किती भयानक असा नजारा आहे. इरांगल,
मॅप वाटतोय रे पबजीचा.
खूप भयानक असा हा पॉइंट आहे.
टकमक टोक हा रायगडावरील एक ऐतिहासिक आणि थरारक कडा आहे. हा कडा अतिशय उंच आणि तासलेला असून याच्या टोकावर उभे राहिल्यास आपल्याला समोर अथांग दरी आणि निसर्ग सौंदर्य पाहायला मिळते. शिवकालात या ठिकाणाचा उपयोग गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी केला जात असे. गंभीर गुन्हे आणि स्वराज्यासोबत फितुरी करणाऱ्यांना या कड्यावरून खाली फेकून दिले जायचे. परंतु महाराजांनी आजवर कोणालाच फेकले नव्हते आणि संभाजी महाराजांनी कोणाला सोडले नव्हते.
तर मित्रांनो, मगाशी आपण एक तास जरा आपण गड उतरायला सुरुवात केली होती, परंतु तेव्हा मला शूट करायला मिळालं नाही, कारण की मोबाईलचं चार्जिंग संपलेली आणि आता पॉवर बँक चार्ज करून आता मी शूट करतोय. तर आता आम्ही पोहोचलोय खाली. हे बघा बेस पॉईंटला आलोय आपण आता. आणि आपण आपल्याला जास्त ड्रोन शॉट वगैरे काही घेता आले नाही, आणि कारण की जास्त हवा होती त्याच्यामुळे ड्रोन उडवायला भीती वाटत होती. तर जे काही ड्रोन शॉट घेतलेत ते आपण या व्हिडिओमध्ये एन्जॉय करूया. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हे ड्रोन शॉट आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.